सर्व बघणाऱ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. मी त्र्यंबकेश्वरला आलेली आहे. सकाळची वेळ आहे, खूप सुंदर असं वातावरण आहे, सूर्य उगवलेला आहे. तर आज आहे आंबा आणि काही रोपं लावलेली आहे, जाळी लावलेली आहे, हा विषय आहे. आंब्याला भरपूर आंबे आलेले आहेत. ते आम्ही मागे कर्टल टाकलं. जनार्दन वाघिरे सरांच्या सांगण्यानुसार त्यांचं लेक्चर ऐकून आम्हाला जो फायदा झालेला आहे तो या झाडावर दिसतोय की भरपूर असे आंबे आलेले आहे झाडाला. झाड खूप जुनं आहे आणि दोन वर्ष फळ देत नव्हतं, तर या टायमाला भरपूर आंबे आलेले आहे. सरांचा व्हिडिओ, जनार्दन वाघिरे सर ज्यांचं आम्ही लेक्चर अटेंड करून जो आम्हाला आता फायदा झालेला आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ ठेवलेला आहे. आणि पुढे थोडे मी झाडांची रोपं लावलेली आहे, आमची पक्षी आणि आजूबाजूचं वातावरण, हा विषय आजचा या व्हिडिओतून आहे. तुम्हाला वेळ असेल तर बघा, व्हिडिओ खूप मोठा आहे पण बघता बघता मजा येईल, कारण म्हणजे आम्हालाही आमचा हा आयुष्यातला खूप मोठा आणि पहिला अनुभव आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता, कसा वाटला तो तुमचा अनुभव सांगू शकता. तर अशीच आपली सोबत राहू द्या. Thanks for watching.
पेरणी असते, प्रत्येक भाजीच्या वेगवेगळ्या पद्धतीचं पेरणी असते. ही कोबी आहे, ती मिरची आता लावलेली. कोबीसाठी असे फक्त जमीन करून घेतली आणि मिरचीला असं थोडासा उंचवटा करून मिरची लावली आहे. तर चला आता आपण कोबी लावूया. ही आहे कोबी. जवळजवळ लावू बघा.
थोडं लांब, थोडं लांब.
हो हो हो, किती दिवसाचे उपाशी. काय रे, कापू का तुला? ये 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 ये. सगळे आता माणसाळले ना, असे पळत नाही लांब.
तेच बोलले की अजून पण केस पांढरे नाही झाले तुझे. बरं आहे बाबा. अशी नसते नाही ना पांढरे केस?
<laughs> नाही.
<laughs> हा कसल्या घुशीचा होतं का ग होल?
हा, उंदराचा.
हात उंदराचा. जांभळं कधी येणार आता?
आता फुलं येते ना ते.
लय बारकीची वाटत.
आंबे आलेच नाही काय टायमाला झाडाला.
पुढची वर्षी येते.
आंब्याचे रोप बघ ना किती मोठे मोठे झाले. हा चालतात तिथे.
यंदा आवडी जागेत लावून दे आंबे.
हम्म आंबे काय लावायचे ना अजून, पावसाच्या आधी लावूया ना.
हम्म.
हा,
नाही, एक पाऊस पडून दे असा.
गेल्या वर्षी लावलं ते.
हा आंबेच लावायचे.
कशी मग खाली माना आता.
जवळ झाला वाटतं. तेवढं लागत होतं.
तेच मी बोलते, जवळ होता.
मग जोडी ना.
इथे इथे घ्यायला पाहिजे होतं.
मग इथूनच इथूनच मग असं फिरेल ना.
हा, मग इकडून जाईल ना.
बरं असू दे ते.
जाऊ दे नाही तर लांब होईल ना, जाऊ दे.
आडवा मार वैशाली.
बरं आहे. दे केळून झालं.
इथे आग लावूया का पहिला? हा आग लावायची, नांगरणी केली असती ना.
हम्म.
ते गवात काढून घे ना मग. सारखं फोन फोन.
ते जाईल मग आता.
दुसरी तार आहे, देऊ का?
आहे नाही.
आणू गाडीतून?
तार आहे.
आणली आहे तार. दादा जरा बंद करून घ्या.
रस्ता ठेवलाय का? काय हो, पुरेल एवढीशीच जागा अजून? आता ठीक आहे. एक बांबू
रस्ता नाही
हा
मध्ये योगा आला योगा.
मध्ये एक घालायला लागेल.
हा दोन
कोंबड्या बकऱ्या आमचे भाजीपाला खातात म्हणून आम्ही अशी जाळी लावतोय, जेणेकरून ते आत नाही येणार. तिथे असं टाईट बांधून घ्या. पहिला मध्ये लावा ना एक, का कॉर्नरला लावताय? हे बरोबर झालं ना की अजून आपण अजून जाळी आणू आणि अशी सरळ सट्ट लावून टाकू.
हा
हे सक्सेस झालं पाहिजे,
ते पण आहे.
बरोबर आहे. तिकडनं कोण येणार नाही ना चोरायला. एवढं कमीच आहे ना तसं, नंतर आणू नाही तर आणखी
आता हाईट कमी आणायची थोडी.
नाही, एक अशीच अजून सरळ सट्ट आणून टाकू नंतर डायरेक्ट तिकडनं भरपूर भाजीपाला निघेल.
हा सरळ तिथून ना तिथपर्यंत झाले ना भरपूर भाजीपाला.
ते पाणी नळाचं जातच ना डायरेक्ट. आंब्याला बघा, त्याला खड्डा कमी. तिथे आले का पक्षी?
तेवढं फिरत आता हा एक मेला वाटतो ना खूप मोठा.
जागा साफ पण आहे ना चांगली. पावसाच्या आत आहे ना आपल्याला पहिला गवताची पावडर टाकायची आहे.
हा नाही पाऊस झाल्यावर मग ती उतरून आले पाहिजे ना.
झाल्यावर
तण उतरून आला का मग.
म्हणजे पा- थोडा पाऊस झाल्यावर,
हा
त्याच्या अगोदर टाकायची नाही.
उंदराची बीळ आहे.
आता साप नाही राहिले ना.
मग साप नाही तर उंदीर येतात.
हम्म. अजून एक मध्ये ठोकायला लागेल मला वाटतं कसं. मध्ये दोन तीन टाकायला लागते ना. एक इथे टाका, एक इकडं आणि इकडं. एक मिनिट.
तिच्या आत आता आम्ही रोपं लावणार आहे. कोंबड्या एमड्या खातात म्हणून इथे आता मिरच्या आणि मिरच्या आणि कोबू कोबीची रोप आणले ते लावणार आहे. गॅप जास्त नका ना ठेवू, कोल्हा येईल ना आत. काय हो, नाही घुसणार ना?
कोला नाही घुसणार ते.
एक छोटासा बैल आणायला पाहिजे. <laughs> एवढी शेती मी लावू शकते, भात शेती पण. खत तर घातलेलंच आहे ना याला आंब्याचं.
हम्म.
मुरुम आहे का?
हम्म.
मुरुम आहे. एक दरवाजा आणून इथे ठेवू म्हणजे ते पॅक होऊन जाईल ना. झालं. तिकडे जा तुम्ही, आम्हाला इकडचं नांगरू दे.
पाणी मारायचं याला की नाही?
पाणी मारून रोपं लावायची
नाही, आधी जागा तयार करू.
केली ना.
हा, ते मध्ये टाकायला लागतील नाही, मध्ये वडायला लागेल ना,
काय करायचं? काय अजून करायची?
पाणी जायला त्यांना.
अच्छा आळे. मग आता हे काय केलं आपण?
जागा तयार करतो. जर पारे रखन
ही सगळी जागा तयार केली आहे कोबी लावायला, मिरची लावायला.
अशी जागा तयार करायला लागेल आपल्याला,
इकडे वा तुम्ही, इकडची तयार करायची. माती एकदम भुसभुशीत आहे. हा हे बघ, असे आळे करायचे आणि असं पाणी जातं आणि पाणी चांगलं मिळतं. इकडनं पण करायचं, पूर्ण करायचं सगळीकडनं.
पूर्ण करायला लागेल.
हा, आपल्याला तर काय माहित नाही. मला वाटतं नांगरले की झालं काम. भाज्या एकदम चवदार येणार आहे. माती ओली आहे तशी.
पाणी राहत ना आलं ना.
हा फोटो काढ. आता लावू शकतो रोप याच्यामध्ये लावायची का रोप? इथे आणू रोप?
हा
आणू का? लावू मी?
नाही लावतो, अमितला सांग आणायला.
आम्ही तर आणणार ट्रे, दोन्ही आण, घेऊन ये ट्रे तिथे आत आहे बघ.
एक नाही दोन्ही आण. बसेल का एवढे?
मी तेच म्हणते, म्हणून दोन्ही साईडनी लावतो आता. नाही पुरणार. इथे फक्त मिरचीच होती, कोबीचं काय करणार?
सरळ लावायची, सरळ सरळ ठेव. झाडं वाकडे होत आहे ती, सरळ ठेव ना झाडं सरळ. हा,
चालतात ना तशी,
लागलं का होतील सर.
नंतर सरळ होतात ते आपोआप.
ही कुठली मिरची आहे? गावठी आहे कुठली?
कोणते सांगितले
काय त्यांनी काहीच बोलत नाही.
ते आपण बोलायला पाहिजे ते.
चांगली मिरची आहे बोललो.
सरळ ठेव वैशाली. हे कसे लागले बघ. लाव अमित पटापट लाव, चल
ही साईड न दिला इकडं, ही साईड ये पट्टा कोबला
दे इकडनं लावून.
दुसरीचं काय करायचं? कोबीला लावायला जागा नाही.
आहे ना, लावून दे कोबी.
राहील नाही.
सरळ लाव वैशू.
सरळच आहे ते, ते होईल आपोआप सरळ पकडल्यावर. थोडे इकडनं पण लावून टाकू. मातीत घाल हात, काम कर ना जरा तू पण. सगळं आम्हीच करतोय काम. ते सगळं नांगरलं पण. त्यांनी वरती पाणी चालू केलं, खाली येईल.
नाही रे, अजून टाक जरा.
काठी काहीतरी पाहिजे होती. कडक उन्हापेक्षा या टायमात काम केलं की बरं पडतं. ऊन पण नाही जास्त लागत. जागा कमी पडेल.
इकडे सरकू ना वैशाली, ह्या कोपऱ्यावर घे ना. त्याला तिकडे घे ना, तिला शिफ्ट कर ना. अरे याला शिफ्ट कर ना. तो तिकडे घे कोपऱ्या, इथे घे.
इकडे
इथे इथे, हां इथे इथे हा दगड आहे बघ इथे. इथे घे, इथे. हे बघ, हे बघ. हवा दगड. हां काही नाही म्हणतो नाही, मिरच्या वरती जातात.
नाही, ते मिरचीच आहे ना तिथे.
मध्ये घे, सेंटरला घे, अजून तिकडे घे, अजून इकडे घे. बस सरळ सरळ
मग चार लागतील, त्यांनी तीन सांगितले.
तीनच लावायचे.
मग इथे केवढी मोठी जागा राहते.
हा तिकडे लाव ना शेड एकदम.
जागा मोकळी असेल लावून द्यायची.
ए मोकळी पैशाला इकडे लाव ना ते नाही.
चार लावू ना. पूर्ण जरी अशी नेट लावली तरी भरपूर.
ते तुझ्या कामाचं नाही.
ते नको देऊ, हे वरती येतील.
चावणार नाही ना? हा,
नाही, ते घाबरतात ग खूप.
किती खातात भात. ए रोहन,
हे टाकशील खाली हं?
बिचारी ग. हे बघ, यांनी ना एक मस्त याला आहे ना हे लावायला पाहिजे. ई माझ्या डोक्यात पड. हा हे बघ, काशीनाथनी बघ चार पाडले.
बस का, बस बस नंतर.
बस बस, जाताना काढू आपण, सगळं खाली करून टाकू. बघा असा भरपूर असा आंबा लागलेला आहे. मागे आम्ही करटल टाकलेलं होतं बघा.
बरं इकडे या ना वहिनी, हे वरचं. आपली टोपली भरपूर आहे ठेवायची.
हम्म, टोपल्या आहे.
किती असतील का आंबे? हं?
कोण कोण मोजणार?
तरी अंदाज हजार एक असतील का?